पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अँटी नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट वनचे आमचे सिनियर पी I Badakh त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक अ, रवाना झाले आणि अ, नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर अ, भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण अ, आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड तिला ताब्यात घेण्यात आले. ब्याऐंशी gram eleven point eighty three K G cocaine आपल्याला ते आफ्रिकन कोकेन आपल्याला अ, हस्तगत करण्यात आले व त्यासोबत ऐंशी हजार रुपयाची कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला अ, मिळाले. असा एकूण सतरा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी आपल्याला तिथे मिळाला व अ, त्या अनुषंगाने नवघर पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर एकशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये एन डी पी एसच्या कायद्याअंतर्गत आठ सी, एकवीस सी, बावीस सी, एकोणतीस ह्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अ, त्याचसोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल अ, ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे, अ, वय पंचेचाळीस, राहणार हटकेश मीरा रोड, त्याच्या अ, घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास टू पॉईंट सिक्स के जीचा कोकेन आपण अ, हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास थ्री पॉईंट नाईन सी आरची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास एक लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली. त्याच दिवशी दिनांक पंधरा तारखेलाच त्याला अटक करण्यात आली व त्याच्याकडनं देखील माहिती मिळवली असते की त्यांनी अजून हा माल कुठून आणलेला होता. तर अ, त्याच्यासोबतची जी अ, साथीदार आहे ती एक महिला आहे कॅमरूनची, क्रिस्टाबेल एनजी, अ, जी एव्हरशाईन सेक्टर वसई पालघर अ, या ठिकाणी ती राहते. तर तिला आपल्या पथकाने तिथे जाऊन अ, तिला अटक करण्यात आली आणि तिच्याकडून देखील आपल्याला जवळपास चारशे तेहतीस ग्रॅम कोकेन आपल्याला जप्त करण्यात आले. जवळपास त्याची किंमत चौसष्ट लाखाच्या आसपास आहे व त्यासोबत नायजेरियन करन्सी आपल्याला मिळाली. त्यासोबत अमेरिकन डॉलर्स देखील आपल्याला तिच्याकडून आपल्याला हस्तगत करण्यात आले. असा एकूण मुद्देमाल जवळपास चौदा के जी आठशे अडुसष्ट ग्रॅम कोकेन आपण जप्त करण्यात आलेला आहे. विशेष करून त्याची टोटल किंमत जर बघितली, त्यासोबत दोनशे टू पॉईंट एट फोर लॅक्सचा कॅश पण आपण इंडियन करन्सी आपण जप्त केलेली आहे. नायजेरियन तसेच यू एस डॉलर्स देखील आपण जप्त केले आहेत. असा एकूण मुद्देमाल बावीस कोटी तेहतीस लाखाचा मुद्देमाल आपण जप्त करण्यामध्ये यश प्राप्त करण्यात आलेले आहे. आणि विशेष करून ह्या ज्या मुद्देमाल आहे, या मुद्देमालामध्ये जवळपास दोनशे अडुसष्ट कोकेनचे कॅप्सूल्स आपल्याला मिळालेले आहेत. ह्याचा तपास देखील आपण करत आहोत की हे जे कॅप्सूल्स आहेत हे मानवी तस्करीने भारतात आणलेले आहेत किंवा कसे, याचा देखील तपास मीरा भाईंदरची पोलीस करीत आहे.
याचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत? कारण की नायजेरियन लोकांचा मोठ्या प्रमाणात समावेश होतो.
तपास हा युनिट वनचे आमचे पी आय बडाक यांच्याकडे आपण माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये देण्यात आलेला आहे. आणि पुढील तपासामध्ये आपण आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची पोलीस कस्टडी पाच दिवसाची दिनांक एकवीस तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. तर त्या संदर्भातील सर्व माहिती आपण तपासामध्ये घेणार आहोत. त्या पोलीस स्टेशन्सकडनं आपण माहिती घेऊन ह्याच्या पूर्वी देखील त्यांच्यावरती कुठले गुन्हे आहेत का याची माहिती घेत आहोत. तरी आपल्याला जी माहिती मिळाली की ती या गटात जो गट आहे पूर्ण जो ड्रग्ज विकणार आहे त्या पूर्ण रॅकेटमध्ये ती असल्याचे दिसून येत आहे. आता नेमका तिचा रोल काय होता, कशा संदर्भात नेमका तिचा काय माहिती होती, हे सगळं तपासामध्ये आपल्याला निष्पन्न करेल.
सर, याची.